सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दिनांक अठ्ठावीस जुलै रो रविवार रोजी एक वाजता पाचोरा शहरातील रामदेव लॉन्च येथे पाचोरा भडगाव विधानसभा अध्यक्ष अमोल शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. पाचोरा भडगाव तालुक्याचे आमदार किशोर आप्पा पाटील हे दहा वर्षांपासून आमदार असून ते मात्र मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी अपयशी झाले असल्याचं त्यांनी सांगितलंय. मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये माझा पराभव झाला असून आता येणाऱ्या निवडणुकीला मी सामोरं जाणार आहे आणि शक्यतो पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये जागा भारतीय जनता पक्षाला सुटू शकते असं देखील मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाचोरा भडगाव मतदारसंघातील निवडणूक ही लक्षवेधी असणार आहे. तसेच जनतेच्या आणि मतदारसंघातील नागरिकांच्या आशीर्वादानं सहकार्यानं ही निवडणूक मी एक लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून येईल असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केलाय.
तुम्हाला सांगायची गरज नाही. ज्यावेळेस मी म्हणजे पंधराशे एकोणनव्वद म्हणजे आठशे हजार मतांचा फरक पडला खरं तर तो, तर असं माझ्या जागेवर कोणी असतं तरी तो इलेक्शनला सामोरं जाणारच आहे. ऑलमोस्ट मी विजयाच्या समीप पोहोचून गेलेलो होतो. मी मागच्या वेळेस एक सुंदर वाक्य असं सांगितलेलं होतं की बुवा ही काही शाळेची परीक्षा नाही आहे की बुवा समोरच्याला नव्याण्णव मार्क मिळाले आणि मला अठ्ठ्याण्णव टक्के मिळाले तर तो पण पास आणि मी पण पास. हे लोकशाही आहे, हे राजकारण आहे, हे इलेक्शन आहे. या इलेक्शनमध्ये एक मताने का होईना समोरचा विजयी झाला तर तो विजयी आणि मी पराजय. तर मोठ्या मनाने मोठ्या दिलाने मी माझा पराजय स्वीकारला होता. त्याच दिवशी मी किशोर आप्पा साहेबांना या विजयाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. त्यांच्याकडनं या मतदारसंघाचे प्रश्न सुटवत याबद्दल त्यांना विनंती केली होती की बाबा तुम्ही ह्या मतदारसंघाचे प्रश्न सोडावेत. पण मला ज्या पद्धतीत दिसतं आहे ह्या पूर्ण विषयाकरता मागील पाच वर्ष आणि त्याच्याही पाच वर्ष म्हणजे साधारण दहा वर्षाची सत्ता या जनतेने आप्पासाहेबांना दिली, पण ते पूर्णपणे ह्या विधानसभेचे प्रश्न त्यातल्या त्यात शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात शंभर टक्के अपयशी ठरलेले आहेत. आणि ज्या पद्धतीमध्ये मला जनाधार मिळतोय, ज्या पद्धतीत लोक माझ्याबरोबर जुळलेले आहेत, विद्यार्थ्यांचे असतील, नोकरीच्या संदर्भात असतील, ते पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. तर त्या विद्यार्थ्यांचा, त्या युवकांचा
आवाज येत नाही पावसामुळे.
नाही ह्या सगळ्या विषयांशी ते अपयशी ठरलेले आहेत. त्याच्यामुळे कुठलाही डाऊट नाही, कुठलाही अडचण नाही, शंभर टक्के पूर्ण ताकदीनिशी मी येणाऱ्या विधानसभेला सामोरं जाणार आहे. राहिला विषय युतीचा, तर याला आज सांगणं अवघड आहे की नेमकं काय घडणार. इलेक्शन युतीमध्ये होतील का वेगळे होतील. आज चित्र जरी युतीमध्ये असेल तरी ही जागा शिवसेनेला, शिंदे गटाला सुटेल का भारतीय जनता पार्टीला सुटेल हे सांगणं आज तरी अवघड आहे. पण माझ्या मते तुम्ही पत्रकार आहात, योग्य पद्धतीत तुम्ही कारणमीमांसा करू शकतात. जे वेव्स मला पत्रकारांकडूनच कळतात त्याच्यामध्ये असं दिसतं की येणाऱ्या विधानसभेमध्ये ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटू शकते. आणि भारतीय जनता पार्टीचं जे नेतृत्व, वरिष्ठ नेतृत्व ज्याला तिकीट देईल त्याच्या पाठीमागे आम्ही इथे उभा राहू. आज व्यासपीठावर तुमच्यासोबत तुमच्याशी हितगुज करण्याकरता, संवाद साधण्याकरता माझ्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे पाचोऱ्यातले तिघा मंडळाचे तिघा अध्यक्ष, सगळे सरचिटणीस, प्रमुख पदाधिकारी, युवा मोर्चाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, सगळे म्हणजे शहराचे युवा मोर्चाचे अध्यक्ष, शहराचे सर सरचिटणीस, पाचोरा ग्रामीणचे सरचिटणीस, भडगावचे सरचिटणीस, त्याचे अध्यक्ष, हे सगळे इथे उपस्थित आहेत. त्याच्यामुळे मला जे चित्र कळतं, नक्कीच पूर्ण महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेमध्ये ही लक्षवेधी अशी निवडणूक पाचोरा भडगाव विधानसभेची होणार आहे आणि हिचा निकाल होणारा निवडणुकीचा परिणाम हे पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक बघत आहात. आणि मी तितक्याच विश्वासाने सांगतो की ही इलेक्शन्स मी एक लाखापेक्षा जास्त मतं घेऊन जिंकेल, हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने हे मी त्यांचा विश्वास करतो. पुन्हा एकदा हा डायरेक्ट आभार प्रदर्शन तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन.
जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.